Hey, hi everyone, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे मी, माझा भाऊ आणि हर्ष निघालो होतो महाडला जाण्यासाठी हॉस्पिटलमध्ये. हर्षचं वॅक्सिनेशन आहे 1 वर्षाचं, तर त्यासाठीच आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो. आणि वाढदिवसा म्हणजे 22 तारीखच होती वॅक्सिनेशनची, पण त्या दिवशी काही जमलं नाही म्हणून आम्ही ठरवलं की 2-3 दिवसानंतर जायचं. ॲक्च्युली आम्ही 23ला जाणार होतो, पण नाही जमलं, कारण माझी तब्येत बरी नव्हती. त्यानंतर हर्ष पण थोडा आजारी आहे. पण तिथे डॉक्टरला जाऊन विचारलं की सर्दी झाली आहे बाळाला, तर सेफ आहे का, देऊ शकतो का वॅक्सिन? तर डॉक्टर म्हणाले हो, आणि सर्दीसाठी पण औषध वगैरे आम्ही विचारून आलो. आणि इथे हॉस्पिटलमध्ये तो शांत अजिबात बसला नव्हता, तो मस्ती करत होता. आणि नशिबाने गर्दीसुद्धा नव्हती त्या दिवशी.
तर इथे मी नंबर लावला आहे, तोपर्यंत तुम्ही खरवसची रेसिपी बघून घ्या. मी सकाळीच खरवस बनवलं होतं. चिक्का दूध मिळाला होता, म्हणजे माझ्या सासूबाईंनी दिला होता. गाय इयाली असल्यामुळे आम्हाला चिक्का दूध मिळाला. तर पाव लिटर चिक्का दूध आहे, एका पातेल्यात मी ते काढून घेतलेलं आहे. त्यात मी आपलं जे चांगलं दूध असतं ना फ्रेश, तर दूध पिशवी मी घेऊन आले होते. तर त्यातलं मी एक साधारण 2 कप मी हे दूध मी त्यात ॲड केलं आहे. चिका दूधमध्ये 2 कप होईल एवढं ॲड केलं आहे. आणि चवीनुसार मी गूळ पावडर ॲड केली आहे. तुम्ही इथे आपलं जे साधं गूळ असतं ना ऑरेंज कलरचं, ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. पण माझ्याकडे गूळ पावडर आहे आणि मी शक्यतो सेंद्रिय गुळाचाच वापर करते, तर माझ्याकडे गूळ पावडर होती म्हणून मी इथे गूळ पावडर ॲड केली. चवीनुसार ॲड केली आहे, कितपत आपल्याला गोड पाहिजे आहे कमी जास्त तेवढं मी ॲड केलेलं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गूळ छान असा वितळला जाईल. आणि त्यानंतर वेलची पूडसुद्धा मी करून घेतली होती, वेलची पूडसुद्धा मी यामध्ये ॲड केलेली आहे. आणि वेलची पूडने खूप खूप म्हणजे खूप छान चव येते गोड पदार्थाला. कुठल्याही गोड पदार्थामध्ये तर तुम्ही 2-3 जरी वेलची टाकली ना बारीक करून, तरी खूप छान सुगंध आणि छान अशी टेस्ट येते त्या पदार्थाला. तर इथे मी वेलची पूड टाकून छान असं मिक्स केलं आहे. थोडी वेलची पूड मी बाजूला ठेवली होती वरून गार्निशिंग करण्यासाठी. आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी वेलची पूडमध्ये थोडी अशी जायफळ घेतली होती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण कुठल्याही गोड पदार्थात जेव्हा गुळाचा वापर करतो ना, तेव्हा आवर्जून त्यामध्ये जायफळ ॲड केलंच पाहिजे, त्याने खूप छान चव येते. गूळ असेल तिथे जायफळही टाकलीच पाहिजे पदार्थामध्ये त्या. आणि इथे मी दुसरं एक भांडं घेतलं आहे, कुकरचं भांडं आहे, त्यामध्ये हे जे मिश्रण आहे ना मी तयार केलं आहे ते मी यामध्ये गाळून घेतलं आहे. जो काही गूळ पावडरमध्ये कचरा वगैरे किंवा काही खडे वगैरे असेल ना तर ते निघून जाण्यास मदत होते आणि खरवस आपलं छान टेस्टी होईल आणि जो काही कचरा असेल तो निघून जाईल. आणि त्यानंतर मी इथे गार्निशिंगसाठी माझ्याकडे केशरसुद्धा आहे, तर मी इथे केसर पण आवर्जून टाकते. तुमच्याकडे नसेल स्किप केलं तरीही चालेल. आणि छान असा रंग येतो खरवसला आणि छान असा अरोमासुद्धा येतो, सुगंधसुद्धा छान येतो केशरमुळे. आणि एक अशा प्रकारे एक एक काडी मी केशराची काडी मी पूर्ण अशा पसर म्हणजे एक एक ठेवलं आहे सगळ्या बाजूने, जेणेकरून सगळीकडून एकसारखा रंग येईल अशा पद्धतीने. आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं खरवस तयार झाल्यावरती. आणि त्यानंतर जी मी वेलची पूड बाजूला करून ठेवली होती ना तीसुद्धा मी यामध्ये ॲड केली आहे. आणि एका बाजूला कुकरमध्ये मी पाणी तापत ठेवलं आहे. साधारण अर्धा ते एक लहान ग्लास स्टीम करून घ्यायचा आहे. आणि मी शक्यतो खरवस कुकरमध्येच करते आणि पटकन होतं, 15-20 मिनटात खरवस तयार होतं. इथे पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि कुकरचं जे झाकण असतं ना त्याची रिंग आणि शिट्टी मी काढून घेते. आणि अशा पद्धतीने मी 15 ते 20 मिनटं खरवस स्टीम केलेलं आहे. खूप छान असं तयार झालेलं होतं, खूप टेस्टी झालेलं आणि खूप छान अशा घट्ट वड्या पडल्या होत्या खरवसचं. तुम्ही बघू शकता किती छान केशराचा रंग आलेला आहे. आणि खूप छान आणि टेस्टी झालेला आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खरवसची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर प्लीज.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.